अय, नमस्कार मित्रांनो, या ऊस खायला. सकाळचा ऊस खाल्ल्यावर दात मजबूत राहतेत अशी म्या म्हणत नाही. ती ऊस देणार ती काका म्हणत होतो वा, त्यांनी ऊस दिला. या इथं चाललं होतं, म्हणलं तिळगुळ काय दिलं नाही तर गोड ऊस खावा आणि गोड बोला म्हणलं, आणि दात बी मजबूत राहत्यात म्हणलं, म्हणून ऊस खाते वा. आणि आता आम्ही उपासल्या दोन पाती चार चार वाप्याच्या. अण्णा आलं, अण्णा आता तिकडे गेले तर बघा जारला पाणी आणाय पिपरणीकडं. आणि भाऊजीना आधीच धरल्या होत्या पाती आणि उपासलं आणि पुन्हा काय इथनं तिकडच्या तेवढ्या पेंड्या बांधून टाकल्या ते तिथं समजा पाचून आणून लावले ते. आणि एकोणीस पाचून आता बांधलं.
संपला माझा ऊस बघा आता, माझं कांडकं संपलं.
हा दोन काय होती हात, दोन हात दिलता की ऊस, पण चौघाच्या वाटणीला एकीत लागतंय आम्हाला दोघात बर का. दोनच काय तीनच कांड्या राहिल्या होत्या, मधनं चिपळी केली ना आम्ही घेतल्या मग आठ दीड दीड कांदी. ह्यांना भाऊजीला आणि अण्णाला दोन दोन दिल्या, पण आम्ही दीड दीड घेतले. आता झालंय, आता घरी जायचं टायमिंग झालं या. कापलं
अगं असं बांधायचं आहे.
वाट करा आता, एकोणीस पासून झालं.
अग तू असं म्हण, मला बाया कटाळा आलाय दिवसा पाया पडतो, आता उद्या उगवूच नको. ती उगवायचं थांबतोय का, मावळायचं थांबतोय का?
मस्त
आणि तुम्ही राव माणूस असून अवघड झालं राव.
मित्रांनो, आबाळ आल्यावर मस्त उगवतोय पण दिसत नाही. तसंच आता आपण काम केलंय पण त्यांना अजून हाव सुटली या. का करायचं, कामापुरतं करा, बाद झालं की आता भाऊजी वा.
अग उद्या अजून उद्याच काम आत्ताच करून ठेवायचं, आलं का लक्षात?
उद्याचं जेवण बी आताच खाऊन ठेवा.
अगं तशी मी संध्याकाळी एक भाकरची आता खाऊन बसतो का, म्हणून आतापर्यंत दम निघालाय.
हाय का नाही? बघितलं का, सकाळच्या टायमाला ते सांच्यालाच खाऊन बसले नाही, त्यामुळे त्यांना काढायला आता जो ते काय बांधाय जोर आलाय. हाय ना भाऊजी?
मग अशी पिंडी बांधायची नुसती लगेच जाळ झालं पाहिजे.
अहो त्याला आवळा की व्हायचं.
आवडलं की आता तुला बी पेंड्या मी शिकवली ते की
होय होय, ही म्या बांधलेले
तू सुद्धा पेंड्या एकदम भारी बनवायच्या, खायला लागल्या पाहिजे त्या चांगल्या चकास पेंड्याच कालवण करायचं.
कुणाला
आ
पेंड्या तुम्ही कापून द्या मला, बारकं तुकडं करून मी बघूया शिजू घालते.
अग ही ज्वारीचा कडबा म्हणजे जनावरांचं लय मोठं खाद्य आहे.
माझा बी ऊस संपत आलाय बरं का.
तिकडं ऊस मिळत नाही ह्या भागात, म्हणून खा वाटतंय.
हो
आणि ज्या भागात ऊस आहे का तिथे खास वाटत.
भाऊजी पेंड्या बांधत्यात आहे, त्यामुळे मला बांधणं भागच आहे. ऊस खात होती म्हणून देत होती दोन चार थापा थांबत्याला म्हणलं काही थांबायचं नाव घेणार आहे बिचार बी. बिचारा स्वतः बी बसत नाही आणि आम्हाला बी बसू देत नाही.
अरे काम करतोय म्हणून तर खाती आहे.
आवा आज तुम्ही कशा पाय काम करताय मला माहित आहे की आज तुम्हाला दिस उगवा इथं भाकरी आली त्या या.
असं आहे, पण भाकर मी लगेच खात नाही.
मी सकाळी लवकर उठून रात्री कनेक्ट ठुलती भाऊजीसाठी तीन चपात्या लाटल्या. मा चपात्या आपल्या माहित आहेत तुम्हाला किती, त्या भाऊजीला अडीच बी चपाती सरायची नाही बरं. तीन चपात्या लाटल्या, कांद्याची पात चिरली आणि ताईनं कांद्याची पात केली तर मी चहा दूध पिली आणि भाऊजीला काय दूध आणलंच नाही मी आज.
अगं इडे रताळे, हेच बुडक कसं आहे तर हेच बुडक उलट कसं टाकलं तुला?
मी आधी टाकलं होतं तुम्ही आता ठेवले तर या तिकडचं पाच होतं बांधतानाच मी टाकलं होतं.
नीट पेंड टाकायची, नीट पेंड या.
हा आता बघा मी कशी बांधते पिंडी.
तुला पेंड तर येते ना चांगले बांधायला.
मग आल्याशिवाय असतोय मी माझ्यासारखी. आता तुम्ही पिंडी बांधून दाखवा बरं, तुमच्याकडून मी शिकले.
अगं मीच तुला शिकवलंय, मलाच तू ज्ञान शिकवायला लागले का?
आता तसा उपरचा कायदा चालू झालाय आता. पहिली मास्तर पोरांनी शिकवते ती, जेव्हा ते पोरं शिकून मोठी होते जाते ती, ओ सर असं नाही हो तसं म्हणते ती. तसंच आता माझं काम आहे. ह्या सरांनी मला शिकवलंय, आता या सरांना मी शिकवणार आहे. बघा हे असं करायचं, इकडे बघा पिंडी घ्यायची अशी, हे असं घ्यायचं एवढं पिंडी पुरतच.
आणि ज्याला कोणाला पेंडी बांधायला येत नाही त्यांनी पूनम ताईकडून शिकून घ्या पेंडी.
हा आता मी मास्तरीन होणार आहे. विद्यार्थी होती इतके दिवस. बघा हे असं घ्यायचं वर, हे असं गोळा करायचं, हे ह्याच्यावर ही उजवा पाय द्यायचा, ह्याच्यावर द्यायचा बरं का आळ्यावर, पिंडीवर नाही द्यायचा. बघा हे असं आवळायचं, पुन्हा हे डाव्या हातात धरायचं शेंड, बुडकं घ्यायचं उजव्या हातात, पुन्हा असा एक खालनं खचून पिळा द्यायचा, पुन्हा असा वरनं एक द्यायचा आणि तिसरा न्यायचा खाली दुमडून, आणि पुन्हा काही असं करून असं ठेवायचं, ठेवायचं नाही याला असं कुचायचं खाली पाय. <laughs> बघा ही झाली आपली पेंडी. इथं किती झाले ते आता, ही तीन झाले त्या. पालत घालायचं त्याला अजून ते आळा दिलेला, असं दाबायचं वरनं, म्हणजे नेसत नाही.
अगं त्याला फालतू टाकू नको, मरल ते.
मारू द्या आता, ते बरं जिताड आहे.
किती झालं ते?
ते चार झाले, एक ठेवा त्याच्यावर.
आई याचं पाच करतो की.
हे बांधू का नको मग आता? याला नाही बांधत आता, याला तिकडे नेऊन ठेवते.
अगं बांध.
नाही नाही इथं ठेवते इथं.
अगं
इथं इथं ठेवते असं असं. अजून एक झाली म्हणजे पुन्हा म्हणचाल एकच झाली, अजून चार बांध, पुन्हा अजून एक बांधली म्हणजे अजून एक.
नाही तू सगळं उलट काम केलं, माझ्या डोक्याला खुराक चढवलं तू.
कशाचं खुराक चढवला?
अगे हितलं पिंडीत तर का उचलून टाकली
तिथलं काय टाकलं आणि हिथलं काय टाकलं काय वाव ठरतंय वे. असंच करायचं असतं काम
तू? काम काही उद्या तू काढायला येऊ नको इथं आणि बांधायला बी येऊ नको, अजिबात येऊ नको.
का?
तू पेंड्या बांध, हिथं पिंड हिथं पेंडी बांधायला सोडली, इकडे ह्या आळ्यात पेंडी आणून टाकली, ही मागणं काढलेलं आहे मागल्यात ही ताजं मी ही जुनं मिसाळ्यावर ताट मोडून जाते रे की.
तुमची तुमची बायको लाव काय मग? तुमची बायको मोड द्या म्हणली तर
काय सगळं येडा कुस्तर केलाय तू.
येडा कुस्ताड मी नसती बांधत आता.
माझ्या बायकोला पेंड्या चांगले बांधायचे पण तुला येत नाही ते.
अग बाय बाय तुमची बायको या का या असा आळा घेते आणि ह्या शेंड्या ना ह्याला अशी बांधते आणि अशी वरती वाड्याच्या पेंड्या बांधल्या.
आता उद्यापासून तू काय कर माहितीये का, तू घरचं कर आणि माझ्या बायकोला इथं पेंड्या बांधायला लावून दे, बघ कशा बांधते.
आणि हा तुमची बायको येळभर लावते का इथं बसाय तुमच्यापाशी?
काय तुला जमत नाही, सगळा माझा हिरमूड गेला आता.
बघितलं का मित्रांनो, बायको येना म्हणून माझ्यावर ताव खात येतंय. ह्यांच्या बायकोला लय काम येते यांना वाटतंय.
काय डोक्याला नुसता खोराक आणलाय, एक सुद्धा पिंडी बांधणार ती इकडे आली पण इकडे आणायचं काही काम होते का ते तुला पण मला पटत नाही बाबा. तू उद्यापासून तू येऊच नको राहणार माझ्या, अजिबात पाऊल टाकायचं ना. मग उद्यापासून तू राहणार यायचं, पाऊल टाकायचं.
पाल टाकायचं नाही म्हणजे.
हे सगळं माझी इस्टेट आहे, माझं राहणार आहे, अजिबात यायचं नाही उद्यापासून, अजिबात यायचं नाही. हे माझं सगळं राहणार.
बघितलं का कसा उपारटा न्याय आहे बिचारचा. माझी इष्टीत आहे, माझ्या रानात यायचं नाही.
मग तू काम काम नीट करत नाही, नुसतं इथे येऊन बोलून कुणालाही बोलायला येतं, उचलली जे पण लावली टाळ्याला.
काय बाया खऱ्याचा न्याय नाही गाय बाया.
जर मला आता माझं डोकं गरम झालं आता. हे माझं कसं आहे, एकदा नियोजन पद्धतीने काम असते.
डोकं गरम झालं तर उचला की पेंडीर बांधा.
पेंड्या सुद्धा व्यवस्थित बांधतो,
असं काय डोकं गरम होतं यांचं?
व्यवस्थित पेंड्या बांधतो मी. मला हे असं उलट काम केलं का मला हे डोक्याची मेंदूची टोप पिटती.
टोप पेटवण्यापेक्षा इथं हात पेटवायचा, हे असं बांधायचं.
काय नाही नाही तू तू काय करत नाही काम. तू दिवस येऊ नको, घरचंच आपलं बघत जा. हे राहणार ही सगळं, ही रान माझ्याकडे सगळं ते.
घरचं बघत जा म्हणजे मी मला घरचं बघायला येत नाही, तुमच्या बायकोलाच येतंय काय लय बघायला?
कारण काय एक हाती काय एक हाती काम केलं एक नंबर काम होतंय, तू तुला कामच होत नाही.
हा आव मग सा आव मला बरं झालं की निवांत घरी जाऊन झोपेल.
येऊच नको तू उद्या राहणार, जाईत ना निघून तो, जाईत ना निघून तू.
इथनं निघून कशी जाते मी?
इथं तू थांबायचं नाही.
मला घालवायचं तर बसलाय का?
नाही नाही इथनं निघून जा, तुझं इथं काय नाही. मी माझा भाव बघतो.
भाऊ बघतो म्हणजे
हा तुझं नाही ते भावाला पेंड्याचा बात उद्या बोलवतो, तू येऊ नको.
येऊ नको म्हणजे काय बाया बिचाराचा टुकूर ताप आहे.
हा लय अवघड काम आहे.
तुमची बायको लावून देऊ का बांधायला?
मग आमच्या मी दोघं जोडून बांधतो वाटल्यास, तू नको नको, तू राहणार येऊ नको.
बघितलं का, जोडीनं बांधतो तू बी येऊ नको वाटल्यास भाऊ बी राहू दे, पण जोडीनं बांधतो.
काय नाही ना तू उद्यापासनं तू अजिबात राहणार तिथं पाऊलच ठेवायचं नाही, काही नाही यायचं नाही तू.
इथं का जोडीनं मिरवायचं आहे लग्नात? पाऊल ठेवायचं ना काय यायचं नाही. मी आता तर इथनं हालतच नसते, इथंच मांडी घालून बसणार आहे मी, हालतच नसते इथनं आता.
सरळ तू काम करत नाही, सरळ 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 तू काम करत नाही.
सरळ करत नाही म्हणजे सरळ अजून कसलं करायचं त्याला?
हा तू लय वाटावाटा करू नको. तू जर वाटावाटा केला तर ही सगळा कवळा उचलून तुला मुजवून टाकील आता इथं.
मला मुजवून टाका, मला हात नाही तर काय मी दोन कवळ उचलून तुम्हाला मुजवील एकात मुजत नसला तर.
हा हाय पाचून त्यात. हा सगळं कवळं उचलून तुझ्या ह्याच्या डोक्यावर फेकील पाक.
कसं फेकताय बघते की मी.
हम्म नाही मुजवून टाकील मग.
मुजवायला काय मला अशीच मुजवून टाकता काय?
हा ए लय नखरा करू नको, मुजवून टाकील आता असं पूर्ण मुजवून टाकील. कळालं का?
येडी मी करते जातो बाबा माझ्या घरला, मला पटत नाही इथलं काम असं.